विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनाचं भाषण पाहणार आहोत. या भाषणाची सुरुवात एका आपण हटके पद्धतीने केलेली आहे, जी तुम्हाला अत्यंत आवडेल आणि जी प्रभावीसुद्धा होईल. तर पाहूया आजचे भाषण. ऐ मेरे वतन के लोगो, ज़रा आँखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी ज़रा याद करो कुर्बानी. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केले, अशा सर्व देशभक्तांना कोटी कोटी वंदन करतो, मानाचा मुजरा करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गावातील सर्व मान्यवर व उद्याच्या भारताचे भविष्य असलेले आपण सर्वजण, आज मी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त बोलणार आहे. आपण शांतपणे ऐकाल अशी अपेक्षा बाळगतो. भारतावर इंग्रजाचे 150 वर्ष राज्य होते. इथले राज्यकर्ते आपापसात भांडत होते. या भांडणाचा गैरफायदा घेऊन व्यापारासाठी आलेले मुठभर इंग्रज इथले सत्ताधीश बनले. इथली प्रजा त्यांनी तिला गुलाम समजले आणि या सोने की चिडिया असलेल्या देशाला देशोधडीला लावले. हे वाईट कृत्य इंग्रजांनी केले. इथल्या संपत्तीची लूट करून त्यांचा इंग्लंड समृद्ध करू लागले. इथली संस्कृती, इथला व्यापार, इथली शेती हे सर्व उद्ध्वस्त करून हा देश गुलाम कसा राहील अशी धोरणं इंग्रजांची होती. पारतंत्र्याचे जोखड भारतमातेच्या मानेवरती इतकं पक्कं बसलं होतं, ते झुगारून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांना प्राणाचं बलिदान द्यावं लागलं. या जुलमी सत्तेला हाकलून देण्यासाठी आणि भारतमातेला स्वातंत्र्य मिळावं म्हणून स्वतंत्र लढा उभारला गेला. या स्वतंत्र लढ्यामध्ये लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, लाला लजपतराय, सावरकर, भगतसिंग, राजगुरू अशा अनेक थोर देशभक्तांनी आपल्या प्राणाची बाजी लावली. सुरुवातीला इंग्रजांना असे वाटायचे की हा स्वातंत्र्य लढा आपण सहज मोडून काढू, परंतु भारतमातेची लेकरं एवढे मजबूत होती की त्यांनी उघड्या छातीवर गोळ्या झेलल्या. गळ्याभोवती फास चढत असताना देखील डोळ्यामध्ये अश्रूचा कणसुद्धा येऊ दिला नाही, कारण या देशाचं स्वातंत्र्य त्यांच्यासाठी प्राणापेक्षा मोठं होतं. या प्रसंगाचं वर्णन एक कवी करतो. तो तुरुंग तो उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले ते देशासाठी लढले. ही भूमी स्वातंत्र्य व्हावी म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढण्याची धमक या वीरामध्ये होती. मित्र हो, आज आपण स्वातंत्र्य उपभोगत आहोत, पण म्हणून काय सर्वांना न्याय देऊ शकलो?
याचे उत्तर नाही असे आहे. सर्वांना न्याय देणारं सुराज्य निर्माण करण्याची जबाबदारी आता आपली आहे, कारण ते क्रांतिकारक सांगून गेले आहेत, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. हे वतन आझाद, आबाद आणि इथली शांती कायम ठेवायची असेल तर आपणाला या देशासाठी प्रत्येक क्षण क्षण जगावं लागेल, प्रत्येक क्षण कष्ट करावे लागतील आणि आपली एकही कृती या देशाला गालबोट लागणार नाही अशी करावी लागेल. तेव्हाच आपण खरा भारत निर्माण करू शकतो, अन्यथा नाही. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.